रवी वर्माच्या चौकशीमध्ये धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. रवी वर्मानं चौदा पाणबुड्या आणि युद्धनौकांची माहिती ही दिली होती. युद्धनौका, इतर जहाजांची माहिती आणि चित्रही बनवून पाठवले होते. रवी पाकसाठी दोन फेसबुक अकाउंटच्या संपर्कात होता. पायल शर्मा आणि इस्प्रीत अशी दोन पाकिस्तानी व्यक्तींच्या फेसबुक अकाउंटची नावं सुद्धा समोर आली आहेत. रवी वर्मानं नेव्हल डॉकमधल्या युद्धनौकांची माहिती या फेसबुक अकाउंट धारकांना पाठवली होती, अशी माहिती आता समोर येते आहे.
तो बोला है तुम्हारा बेटा है ना, पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, ऐसे बोला बेटा तुम्हारा, ऐसे बोला पाकिस्तान वाले को मालूम दे रहा था, फेसबुक के द्वारा मालूम दे रहा था बोले,
हम्म. हाँ. अच्छा. हम्म. हम्म.
ऐसे बोले हमको.
फेसबुक पे कोई लड़की दोस्त थी?
हाँ, अभी मराठी तो आते ना, करेगा ना.
वो मैं भी बोल रहे हूँ ना सर, यही ये इसको क्या बोलते हैं, फेसबुक है ना, फेस फेसबुक से ही सब हुआ है.
हितेश कर रहा है ना.
तर रवी वर्मानं देशाची गद्दारी केलेली आहे, ती माहिती पाहूयात. वर्मानं देशाशी गद्दारी केलेली आहे. रवी वर्मा दोन हजार चोवीस पासून दोन पाकिस्तानी फेसबुक अकाउंटच्या संपर्कात होता, ही आता चौकशीतून माहिती समोर आली आहे. पायल शर्मा आणि इस्प्रीत अशा दोन पाकिस्तानी व्यक्तींच्या तो संपर्कात होता, हे सुद्धा समोर आलंय. वर्मानं चौदा पाणबुड्या युद्धनौकांची माहिती पाठवल्याचं सुद्धा आता तपासात समोर आलंय. युद्धनौका, इतर जहाजांची माहिती तसंच चित्र पाठवल्याचा आरोप सुद्धा त्याच्यावर आहे. त्याची चौकशी सुरू आहे आणि आणखी माहिती समोर येते. ऑडिओ आणि टेक्स्ट तसंच चित्र स्वरूपात माहिती पाठवल्याचं समोर आलंय. तर हनी ट्रॅपची भूल आणि देशाची दिशाभूल केलेली आहे, या संदर्भात सुद्धा माहिती पाहूयात. माझगाव डॉक शिप बिल्डर्सच्या कंत्राटी कामगार कल्पेश बायकरला अटक केली आहे. ज्यांनी देशासोबत गद्दारी केली आहे त्यांना आता अटक करायला सुरुवात केली आहे. नौदलाच्या डॉकयार्डमधील प्रशिक्षणार्थी गौरव पाटीलला सुद्धा अटक केली आहे. ऑक्टोबर दोन हजार वीस नाशिकच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स सहाय्यक पर्यवेक्षक दीपक शिरसाटला सुद्धा अटक केली आहे. तर याआधी कारवाई केलेली आपण पाहतोय. चार मे दोन हजार तेवीस डीआरडीओचे संचालक डॉक्टर प्रदीप कुरुलकर याला सुद्धा अटक केली आहे.